नमस्कार. तर शेतामध्ये आल्यामुळे शेंगा दिसल्या मला इथं थोड्याशा हिरव्या अशा मस्तपैकी शेंगा अशा निबर झाल्या आता. आणि हे गेले तर मुरी घास घेण्यासाठी पप्पा आहेत मुरी, ही थोड्या शेंगा घेऊन जावं म्हणलं. लेकरावाला तर का माहिती शेंगा खायच्या प्यायच्या, लेकराला काहीच माहित नाही. पहिल्याच्या लेकरावाला, आत आत्ताच्या लेकरावाला काहीही माहित नाही ह्याच्यामधलं. आपल्याला सगळं काही असं शेंगा रान रानभाज्या रानातल्या शेंगा. आता म्हणतात की मम्मी शेंगा कुठे येतात, खाली जमिनीत येतात का वरी येतात असं विचारतात. तर चला जाऊ द्या, आपले काळ खूप छान होते आणि परिस्थिती बी थोडी बिकट असल्यामुळे सर्व काही कामाची ते सवय होती. आणि बघा ही भाऊ माझा कसं येऊ लागला, काही चार पाच पोते आहेत त्याच्याकडं जनावरांसाठी. हो काही हा.